खानदेश स्पेशल उडीद डाळीपासून बनवलेला वडा. खानदेशमध्ये आवर्जून बैलपोळ्याला वडे बनवले जातात, गव्हाची खीर बनवली जाते. मी तुम्हाला आज वड्यांची रेसिपी दाखवत आहे. नमस्कार, मी स्वाती, सोनाक्षी बराटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. बघा, इथं मी उडीद डाळ घेतलेली आहे. व्हाईट उडीद डाळच घेतलेली आहे मी. जी साल असते काळी उडीद डाळ, तिचे पण आपण एखाद्या वेळेस रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे, साल कशी काढायची. आता बघा, इथं व्हाईट उडीद डाळ मी रात्रभर अशी भिजत ठेवली, रात्री भिजत ठेवली होती. सकाळी तिला पाण्यातनं काढली, दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. आणि बघू शकता आता मी तिथं हिरवी मिरची घेतलेली आहे, जिरं घेतलं, लसूण घेतला, अद्रक घेतलं आणि आपल्याला त्याची पेस्ट पण करायची आहे. आता बघा, इथं मी उडीद डाळ अशी दळून घेत आहे. पाण्याचा खूप जास्त वापर करू नका, पातळ रवण जर झालं तर मग वडे टाकायला आपल्याला जमत नाही. आणि बघू शकता आता अशी उडीद डाळ मी दळून घेत आहे, छान अशी बारीकच दळून घ्यायची. आता बघा, मी अजून उडीद डाळ एकदा दळून घेतली आणि थोडीशी डाळ ठेवलेली आहे. आता आधी आपण जे मिरच्या घेतलेल्या आहे, हिरवी मिरची, लसूण, अद्रक, जिरं, ते आपल्याला आता मिक्सरला दळून घ्यायचं आहे. मग बघू शकता आता आपण हे मस्त छान दळून घेतलेलं आहे आणि थोडे हे वडे तिखटच छान लागतात. आणि आता ह्या जे आपण मिरची, अद्रक, लसूण, जिरं दळून घेतलं ते पण टाकून घेतलं. आणि बघू शकता जी अजून थोडीशी डाळ मी ठेवली होती, मग ती शेवटी मी ती पण दळून घेतली. म्हणजे जे आपलं मिरचीचं जे पेस्ट आहे, जी भांड्याला लागली होती मिक्सरच्या, ती पण निघून आली. आणि आता बघू शकता इथं मी चवीनुसार मीठ टाकत आहे आणि मीठ तुम्ही थोडंसं खाऊन बघा, मीठ जर कमी असलं तर वडे फुगत नाही, मऊ होत नाही. आणि छान असं बघा हे फेटून घ्यायचं आणि दळल्यानंतर आपल्याला हे अर्धा ते एक तास तरी असं ठेवून द्यायचं, म्हणजे तुमचे वडे अतिशय बाहेरून कुरकुरीत, आतून असे मस्त खुसखुशीत असे छान हे वडे तयार होतात. तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा असे नुसते गरम गरम तुम्ही खाऊ शकता. खानदेशमध्ये तर खूप आवडतीचा हा पदार्थ आहे डाळ वडे. उडदाच्या डाळीचे वडे खूप आवडीने सर्वजण खातात, खूप छान लागतात हे वडे. तुम्ही नक्की बनवून बघा. आणि आता थोडासा चिमटीभरच सोडा घालायचा आहे, खूप जास्त घालायचा नाही, नाहीतर वडे तेल पितात. आणि चिमटीभर सोडा घातला, मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर घालून घेतली आणि छान असं परत असं छान फेटून घ्यायचं एकाच डायरेक्शननी. तुम्ही जितकं छान फेटाल हे तितके आपले वडे खूप छान मऊसूद होतात आणि बाहेरून मस्त कुरकुरीत होतात, खायला तर अप्रतिम चवीचे लागतात.
आणि मस्त आता बघा मी फेटून घेत आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी खरोखर मनापासून आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मस्त आपलं हे छान मिश्रण तयार झालेलं आहे, फेटून झालेलं आहे. आता मी याच्यावर झाकण ठेवून अर्धा ते एक तास तरी मी असंच ठेवून देणार आहे बाहेरच. आणि जर तुमचं बॅटर जर खूप असं पातळ होऊन गेलं तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा. आता माझं व्यवस्थित होतं म्हणून मी फ्रीजमध्ये नाही ठेवलं. आता बघा एक अशी पिशवी आपल्याला किराणा दुकानात मिळते, ते थोडीशी कट करून घेतली पोडून आणि आता मस्त ती धुवून घेतली आणि एका पातेल्यामध्ये पाणी घेतलं, थोडंसं पिशवीला लावलं आणि मग थोडासा गोळा घेऊन बघा असा वडा मी गोल गोल तयार करून घेतला. आणि छान असं बघा तेल तापवायला ठेवलेलं आहे. लोखंडी कढाईमध्ये वडा हळूच सोडायचा, अगदी हळूच सोडायचा, तेल हातावर उडण्याची शक्यता असते. आणि बघू शकता आता मस्त असा वडा मी तळून घेत आहे. खूप छान हे वडे लागतात आणि एकदम अ अप्रतिम चवीचे लागतात. आणि तुम्ही एकदा नक्की ही रेसिपी ट्राय करा. आणि हे वडे सोडताना अगदी हळू सोडा, तेल छान गरम होऊ द्यायचं आणि छान असे वडे तळू द्यायचे. थोडासा नंतर गॅस बारीक करायचा, नाही तर आतून वडे कच्चे राहतात, बाहेरून वडे लाल होऊन जातात. आता बघू शकता मी आधी तेल तापल्यानंतर वडा सोडल्यानंतर थोडासा गॅस बारीक केला होता आणि आता परत थोडासा वाढवायचा, म्हणजे दुसरा वडा टाकताना थंड तेलामध्ये वडा पडणार नाही. परत एक गोळा घेऊन बघा मी असं पिशवीवर गोल गोल करून घेतलं आणि असा हळूच वडा बघा मी इथं पण सोडून घेत आहे. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. पोळ्याच्या दिवशी खूप सगळेजण हे वडे खानदेशमध्ये बनवतात आणि छान पण लागतात खायला. असे नुसते तुम्ही गरम गरम दह्यासोबत हे वडे खाऊ शकतात. आता बघा मी इथं परत अजून एक दुसरा वडा सोडून घेतलेला आहे आणि छान असे बघा आता वडे आपले तयार होत आहे. तुम्ही अजून जर व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पण माझा पूर्ण बघा. आणि तुमचं एक लाईक मला सांगून जातं की व्हिडिओ आवडला, लाईक करायला पण विसरू नका. छान बघा किती सुंदर वडे आपले छान असे फुगत आहे आणि किती सुंदर बघा आले ना तोंडाला पाणी. मग नक्की तुम्ही पण ट्राय करा हे वडे, खूप छान असे हे वडे लागतात. परत मी आता बघू शकता अजून दुसरे वडे मी तळून घेत आहे आणि छान असे बघा मस्त खरपूस रंगावर असे सोनेरी रंगावर छान असे बघा मी वडे तळत आहे. आणि मी तुमच्याकरिता दररोज न नवनवीन रेसिपी घेऊन येत असते, तर व्हिडिओ पूर्ण संपूर्ण बघत जा. आणि बघू शकता आपले वडे संपूर्ण तळून झालेले आहे, मस्त दही घेतलेलं आहे आणि मी तुम्हाला एक वडा आता तोडून दाखवणार आहे की किती सुंदर आपले वडे तयार झालेले आहे. बघू शकता तुम्ही, हे बघा आता किती छान बाहेरून मस्त असे कुरकुरीत मस्त आणि आतून किती मऊ असे छान वडे झालेले आहे. तर मग तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला माझी रेसिपी आवडली का. श्री स्वामी समर्थ.